नमस्कार, मी गौतम कांबळे, GK news मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तुम्ही पाहत आहात GK news Marathi. आता बातमी येते उपोषणाची, पाहूया सविस्तर. ऐन पावसाळ्यात गाव निरोगी राहण्यासाठी ग्रामपंचायत स्तरावर शासनाकडून विविध योजना राबवल्या जातात. त्यामध्ये नाली बांधकाम, स्वच्छता मोहीम अशा विविध योजना राबवल्या जातात. मात्र किनवट तालुक्यातील इस्लापूर भागातील कुपटी गावामध्ये अर्धवट नाली बांधकाम असल्यामुळे अस्वच्छता आणि यामुळे नागरिकांना विविध आजारांना बळी पडावं लागत आहे. यासाठी कुपटी गावातील अर्धवट नाल्या बांधकाम या पूर्ण करून द्याव्यात, यासाठी कुपटी येथील कोंडबा निवृत्ती वानोळेसह गावकऱ्यांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोरील सभागृहामध्ये 3 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 12 वाजल्यापासून उपोषणाला सुरुवात केली आहे. आज उपोषणाचा दुसरा दिवस उजाडला तरी ग्रामपंचायत स्तरावर कुठल्याही हालचाली दिसून न आल्याने उपोषणकर्त्यांनी यापुढे आता आमरण उपोषण करू असा इशारा दिलाय. पाहूया उपोषणकर्त्याचे काय म्हणणे आहे ते.
मी कोंडबा निवृत्ती वानोळे, गावचा ग्रामस्थ. आमच्या गावातील वार्ड क्रमांक 1मधली नालीचं जे काम होतं, त्यांनी 2023मध्ये काम सुरुवात केली होती आणि मला वाटते 12-11व्या महिन्यात नाली खोदकाम केलं. नाली खोदकाम केल्याच्यानंतर 2 महिने त्या नालीला बिलकुल हातच लावला नाही त्यांनी. आणि नंतर मला ग्रामपंचायतला एक अर्ज करावा लागला. त्यावेळेसुद्धा मला उपोषणाचीच मागणी करावी लागली होती. तेव्हा त्यांनी कुठं नालीचं बांधकाम करण्यास सुरुवात केली. नालीचं बांधकाम सुरू केल्याच्यानंतर त्यांनी अर्धवट नाली खोदकाम करून बांधकाम करून ती नाली बंदिस्त आहे. बंदिस्त असतानाही त्यांनी ओपन नाली खोदून रस्त्यात मुरूम टाकलं नाही, काही नाही, रस्ता दुरुस्त केला नाही. लोकांना येण्या जाण्यास अडचण निर्माण झाली. आणि तुम्हाला सांगतो, मला तर एवढा अडचण झाली की घरात कापूस अडकून बसला होता, कापूस बाहेर काढता येईना गेला होता. त्यांना सतत सतत वारंवार सांगूनसुद्धा त्यांनी नालीचं बांधकाम करण्यास टाळाटाळ केली. पुन्हा इकून तिकून बांधकाम केलं तर अर्धवट बांधकाम करून नालीचं पाणी वाहतूक केलेली नाही, पाणी अडून धरलं आणि त्या नालीमध्ये पाणी साठून त्याच्यामध्ये एवढे डासाचे प्रमाण वाढलं की <clears throat> तिथं घराचं नालीच्या जवळ आनंद सूर्यवंशी यांचं घर आहे. त्यांच्या घरामध्ये लहान लहान लेकरं आहेत, 3 वर्षाचे, 4.5 वर्षाचे बाळ आहेत आणि अख्खं घर त्या मच्छरानं डेंग्यू ताप अशा अनेक प्रकारच्या तापा येऊन त्यांचं घर अख्खं <clears throat> बिमार पडलं होतं. त्या आनंद सूर्यवंशीला कमीत कमी त्या काळामध्ये 60-70 हजार रुपये लागले.
माझ्या घरची पत्नी त्या नालीमध्ये पडून तिच्या पायाला फ्रॅक्चर झाला होता, तिलासुद्धा दवाखाना करावा लागला. असे प्रश्न त्यांच्यासमोर उपस्थित करूनसुद्धा त्यांनी कानाडोळा केला आणि काम करण्यास नकार दिला. तर आता त्याच बांधकामासाठी, नालीच्या अर्धवट कामासाठी आणि येण्या जाण्याच्या रस्त्यासाठी, रस्त्यात आता जाऊन जर बघितलं तर एवढा चिखल आहे, एवढा मुरुम आहे, एवढा घाण आहे, तिथून जाता येणार येता येणार. म्हातारे माणसं, बाया तिथं पडल्यात अक्षरशः, लहान लहान लेकरं कित्येक पडलेत. मोटरसायकलवाले घेऊन जाताना जाता येणार तर तिथून पडलेले आहेत. तर शेवटी आम्हाला उपोषणाचा मार्ग निवडावा लागला आणि उपोषणाच्या मार्गातून निवडूनसुद्धा आमच्या गावचे सरपंच शिवाजी भुरके हे कानाडोळा करत आहेत, उंटावरून शिळ्या राखत आहेत. मी उपोषणाचा अर्ज 28/8/2024ला अर्ज दिला होता. त्यांच्याकडे 4-5 दिवसाचा अवधी असूनही त्यांनी माझ्याशी संपर्क केला नाही आणि काल 12:30 वाजता दिनांक 3/9/2024 रोजी उपोषणाला बसलो 12:30 वाजता, तर त्यांनी कुणीही आलेलं नाही आणि रात्री 11च्या अंदाजात सरपंच येऊन फोटो काढून जाते आणि फोटो काढून उपोषण करता हजर नाही. उलट त्यांनी त्यांची कामं कानाडोळा करण्यासाठी आमची उपोषणकर्त्याची इथं उपोषणाला बसत नाही, तिथं कुणीच नाही, आमची बदनामी करून त्यांना आमची बदनामी केली. या बदनामीचं फळ त्याला मिळालं पाहिजे आणि अर्धवट कामाचं बिल त्यांनी पूर्ण उचलून अर्धवट काम केलेलं आहे. त्यांची चौकशी करून त्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे, हीच आमची मागणी आहे. आता साधं उपोषण ठेवलं आहे, लगेच मी अमर उपोषणाला बसणार आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई झाली पाहिजे, हा आमचा उद्देश आहे.
तुम्ही पाहत आहात महाराष्ट्राच्या कुशीतलं GK news Marathi, साथ जनतेची, भूमी महाराष्ट्राची.